नमस्कार मंडळी, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा शिवसैनिक आज खरंच उबाठा सेनेत आहे का? आज उबाठा सेनेत जे शिवसैनिक आहेत ते निश्चितच बाळासाहेबांना मानणारे आहेत, पण उद्धव ठाकरे यांच्या विचाराने चालणारे आहेत. अशा परिस्थितीमध्ये आजही एक शिवसैनिक उबाठा सेनेमध्ये असा दिसला की जो बाळासाहेबांच्या विचारांना मानणार आहे आणि त्या शिवसैनिकाने आज महाराष्ट्रातील प्रत्येकाचं लक्ष वेधून घेतलं. मंडळी, उद्धव ठाकरे हे कायम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा सांगतात. निश्चितच ते त्यांचे पुत्र आहेत आणि त्यावरून ते नेहमी eknathshinde यांच्यावर टीका करत असतात. माझा बाप चोरला, गद्दारी केली अशी त्यांची टीका असते. पण बाळासाहेबांचा विचार घेऊन eknathshinde उभे आहेत आणि आज बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा जो शिवसैनिक होता तो सगळा शिवसैनिक eknathshinde यांच्या सोबत आहे. जो शिवसैनिक केवळ उद्धव ठाकरे यांच्या विचारांना मानतो तोच उबाठा सेनेमध्ये आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार काय होते मित्रांनो? तर सगळ्यात मोठा विचार होता तो हिंदुत्वाचा. या हिंदुत्वाला उद्धव ठाकरे यांनी तिलांजली दिली. त्यानंतर दुसरा मोठा विचार होता तो म्हणजे काँग्रेस आणि sharadpawar यांच्यासोबत राजकीय कोणतेही गठबंधन करणार नाही आणि त्यालाही उद्धव ठाकरे यांनी तडजोड केली. आज उद्धव ठाकरे काँग्रेस आणि sharadpawar यांच्या सोबत आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सातत्याने सांगायचे की स्वातंत्र्यवीर सावरकर हे युगपुरुष आहेत, ते महाराष्ट्राचे आमचे नेते आहेत असं बाळासाहेब सांगायचे. त्याच स्वातंत्र्यवीर सावरकरांवर राहुल गांधी अगदी अश्लाघ्य टीका करत होते. त्यावेळेस उबाठा सेना गप्प होती. इथे बाळासाहेबांच्या विचारांबरोबर उबाठांनी तडजोड केली.
आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आहे आणि या दिवशी याच उबाठा सेनेमधला एक शिवसैनिक जो बाळासाहेबांच्या विचाराने चालतोय आजही, त्याने सरळ सांगून टाकलं की काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे जर नाशिकमध्ये आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासू, त्यांच्यावर दगडफेक करू. आणि हा शिवसैनिक दुसरा तिसरा कोणी नसून तो ठाकरे गटाचा नाशिक विभाग शहर प्रमुख आहे आणि त्यांचं नाव आहे बाळा दराडे. बाळा दराडे यांनी हेही सांगून टाकलं की महाविकास आघाडी गेली खड्ड्यात, जर राहुल गांधी हे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करत असतील, त्यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टीका करत असतील तर नाशिकमध्ये ते आल्यावर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासू. मंडळी, हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते आणि त्या विचारांवर आज हे दराडे कायम आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे मित्रांनो, की त्यांना माहिती आहे आपण असं बोललो तर आपल्यावर कारवाई होईल, पण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत. ज्या वेळेस काँग्रेसचे नेते मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात अपशब्द काढले होते, त्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वतः आंदोलनात सहभागी झाले होते आणि मणिशंकर अय्यर यांच्या पुतळ्याला चपलाने मारलं होतं. इतकं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल प्रेम होतं आणि तो वारसा होता, तो बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा होता आणि तो वारसा आज दराडे यांनी आपल्यात आहे हे दाखवून दिलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की महाविकास आघाडीला जर हे आवडलं नसेल तर गेलं खड्ड्यात. बाळासाहेब पण तेच म्हणायचे की कोणाला आवडो न आवडो गेले खड्ड्यात, मी माझे विचार सोडणार नाही. आज त्या विचारांवर बाळा दराडे हे ठाम आहेत, ते दिसून येत आहे आणि ही मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण जेव्हापासून उबाठा सेना वेगळी झाली, शिवसेना शिंदे यांच्याकडे गेली, त्यानंतर आपल्या पक्षाच्या नेतृत्वाच्या विरोधात जाऊन जर उबाठा सेनेमध्ये कोण उभं राहिलं असेल तर हे बाळा दराडे आहेत. आणि ते उभे कशावर उभे राहिले तर बाळासाहेबांच्या विचारांवर उभे राहिले.
आज उबाठा सेनेमध्ये जी मंडळी आहेत ते बाळासाहेबांना सर्वस्व मानतात, नो डाऊट, पण ते उद्धव ठाकरे यांच्या विचारांवर चालतात. कारण बाळासाहेबांना हिंदुत्व सोडणं मान्य नव्हतं, बाळासाहेबांना काँग्रेस sharadpawar यांच्याशी युती मान्य नव्हती, बाळासाहेबांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अवमान मान्य नव्हता, भारतीय लष्कराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं मान्य नव्हतं. बाळासाहेबांची शिवसेना आमची हे सांगताना मात्र उबाठा सेनेमध्ये विचार जे आले ते उद्धव ठाकरे यांचे. या विचारांमध्ये बाळासाहेबांच्या विचारांचा लवलेशही नव्हता. बाळासाहेबांना जे जे मान्य नव्हतं ते मात्र उबाठा सेनेमध्ये राजरोसपणे होऊ लागलं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेला शिवसैनिक प्रचंड नाराज होता आणि हा सगळा शिवसैनिक हा शिंदे यांच्या शिवसेनेत गेला. कारण शिंदे यांची शिवसेना जरी प्रत्यक्ष बाळासाहेबांचा वारसा सांगत नसली तरी त्यांच्या विचारांवर चालली होती आणि बाळासाहेबांच्या विचारांवर जर चाललं तर उबाठा सेनेमधून बाहेर पडण्याचा संभव होता, धोका होता आणि हा धोका प्रत्यक्ष पक्षप्रमुखांकडूनच होता. त्यामुळे शिवसैनिकांची घुसमट होत होती. अशा वेळेस आता उबाठा सेनेमध्ये जे जे उरलेले आहेत ते सगळे अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे. अशा वेळेस दराडे यांनी बाळासाहेबांच्या विचारांवर आम्ही अजूनही ठाम आहोत हे दाखवून दिलं. राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अवमान करतायत, त्या विरोधात फक्त असं करू नका इतकंच उबाठा सेनेकडून सांगण्यात आलं. अनेक वेळा तर मौन पाळण्यात आलं. पण दराडे यांनी शिवसेनेचा खाक्या दाखवला, ज्यासाठी बाळासाहेबांची शिवसेना प्रसिद्ध होती आणि तो खाक्या म्हणजे जर राहुल गांधी नाशकात आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासू, महाविकास आघाडी गेली खड्ड्यात, हा बाळासाहेबांचा खाक्या तो दराडे यांनी दाखवला आणि त्यामुळे आज उबाठा सेनेमध्ये किमान एक शिवसैनिक तरी असा दिसला की जो बाळासाहेबांच्या विचाराने चालतोय. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. lakshyavedh आणि आर्यावर्त हे दोन माझे चॅनल आहेत, या दोन चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आर्यावर्तची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्हाला त्या चॅनलवर जाता येईल. धन्यवाद.